नमस्कार मित्रांनो, MPSC गट ब मुख्य परीक्षा पेपर 2चं विश्लेषण आपण करतोय. आजच झालेली परीक्षा, त्याच्यामध्ये आपण आता संगणक या विषयापर्यंत आलेलो आहोत. तर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, कारण की MPSCचे 2011 पासूनचे सर्वच प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण लवकरच उपलब्ध करून देणार आहोत. आता संगणक म्हणजेच माहिती तंत्रज्ञानावर आलेले 8 प्रश्न, एकूण 8 प्रश्न आहेत आणि 8 पैकी 7 प्रश्न खूप सोपे होते, एक मध्यम स्वरूपाचा प्रश्न होता. ओके, म्हणजे साधारणतः 7 मार्क हे इझिली मिळू शकतात. ठीक आहे, जर तुम्ही आता पहिला प्रश्न बघा संगणकाचा. जर तुम्ही दुष्काळ परिस्थितीच्या वनस्पतीवर होणाऱ्या परिणामाचा अभ्यास करत असाल तर विद्युत चुंबकीय वर्णपटलातील कोणता भाग सर्वाधिक उपयुक्त डेटा प्रदान करू शकतो? तर कुठला? तर ऑप्शन जे काही दिले आहेत त्याच्यापैकी नेहर इन्फ्रारेड म्हणजेच पर्याय क्रमांक जवळील अवरक्त, हे पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. कारण वनस्पतीच्या आरोग्याचे आणि त्यातील पाण्याचे प्रमाणाचे विश्लेषण करण्यासाठी रिमोट सेन्सिंगमध्ये जवळ अवरक्त म्हणजे NIR म्हणजे नियर इन्फ्रारेड वर्णपटल सर्वात जास्त संवेदनशील आणि उपयुक्त असतो, म्हणून पर्याय क्रमांक कुठला येईल? 3. ओके, ठीक आहे. आता पुढे खालील विधानाचा विचार करा. GIS चा उपयोग अवकाशीय विश्लेषणासाठी केला जातो, बरोबर. GIS चा वापर स्रोतापासून पृथ्वीच्या पृष्ठभागावर ऊर्जेच्या संक्रमणासाठी केला होतो, एक चूक आहे, तर तसं नाहीये. आणि सी GIS चा उपयोग डेटा दृश्यमान होण्याकरिता केला जातो, हे बरोबर आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 आणि सी, ए आणि सी, म्हणून पर्याय क्रमांक कुठला येईल? 3. 3 हे योग्य उत्तर आहे. कारण आता पुढे भारतातील हवाई छायाचित्राचे आदर्श प्रमाण कुठले? हा फॅक्च्युअल क्वेश्चन आहे. तर आदर्श प्रमाण कुठलं? 1:25,000 ते 1:50,000, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे 85चं. ठीक आहे. भारतात विविध सर्वेक्षणासाठी वापरल्या जाणाऱ्या हवाई छायाचित्राचे प्रमाण 1:25,000 ते 1:50,000 दरम्यान असते. आता पुढचा प्रश्न, कोणत्या प्रकारच्या हवाई छायाचित्रात संपूर्ण हवाई छायाचित्राचे प्रमाण समान असते?
तर योग्य उत्तर आहे लघुलंब हवाई छायाचित्र, म्हणजेच पर्याय क्रमांक कुठला येईल? 3, लघुलंब हवाई छायाचित्र. कारण लघुलंब हवाई छायाचित्रात कॅमेरा जमिनीला जवळजवळ 90 कोनात असतो असा, बरोबर आहे, कोनात असतो, त्यामुळे संपूर्ण फोटोचे प्रमाण स्केल बऱ्यापैकी समान असते, म्हणून पर्याय क्रमांक 3. आता कॉम्प्युटर सिस्टीममध्ये सेकंडरी मेमरी का आवश्यक असते? बघा, डेटा आणि प्रोग्रामचे कायमस्वरूपी साठवण्यासाठी सेकंडरी मेमरी आवश्यक असते, म्हणून डेटा आणि प्रोग्राम कायमस्वरूपी साठवण्यासाठी म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे योग्य. रामच्या तुलनेत जलद डेटा ॲक्सेस करण्यासाठी नाही, डेटावर जलद प्रक्रिया करण्यासाठी नाही, सूचनामध्ये थेट अंमलबजावणी करण्यासाठी नाही, डेटा आणि प्रोग्राम कायमस्वरूपी साठवण्यासाठी, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे बरोबर आहे. सेकंडरी मेमरीमध्ये हार्ड डिस्क HD आपण म्हणूयात, SSD आता छोट्या मेमरी कार्डच्या स्वरूपात, हे नॉन व्होलाटाईल असते आणि संगणक बंद झाल्यावरही डेटा आणि प्रोग्राम कायमस्वरूपी साठवता येते HD आणि SSD म्हणजे हार्ड डिस्क मध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे खालीलपैकी कोणते cloud computing infrastructure as a service मॉडेलचे उदाहरण नाही? तर कुठलं हे मॉडेलचं उदाहरण नाही? तर अमेझॉन वेब सिरीज आहे, मायक्रोसॉफ्ट अझूर आहे, गुगल कम्प्युट इंजिन आहे आणि गिटहब हे नाही आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर होईल. गिटहब हे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटसाठी एक प्लॅटफॉर्म आहे आणि सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस म्हणजे SaaS आहे, तो पायाभूत सुविधा पुरवत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4. आता पुढे खालीलपैकी कोणते सिंटॅक्स त्रुटी शोधते आणि त्या प्रोग्रामला रिपोर्ट करते? खालीलपैकी कोणते सिंटॅक्स त्रुटी शोधतं आणि प्रोग्रामला रिपोर्ट करतं, तर तो कोणता आहे? तर कंपायलर. कंपायलर काय करतं? हा एक प्रोग्राम आहे जो उच्चस्तरीय प्रोग्रामिंग भाषेचे मशीन कोडमध्ये रूपांतरण करतो, म्हणजे कोडिंग करतो, डिकोडिंग, कोडिंग, डिकोडिंग, आणि त्या प्रक्रियेदरम्यान व्याकरणातील सिंटॅक्स म्हणजे चुका शोधतो. तो कुठला? कंपायलर. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3. आता लास्ट संगणकचा क्वेश्चन, नंतर इकॉनॉमिक्स होतं ते दुसऱ्या भागामध्ये बघूयात. खालीलपैकी कोणते साधन इनपुट तसेच आउटपुट साधन म्हणून उपयोगात आणले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे टच स्क्रीन. ओके, टच स्क्रीनने आपण इनपुटही देऊ शकतो आणि आउटपुटही बी आपल्या मोबाईलवर आपण बघतो, बरोबर आहे ना? ठीक आहे, तर टच स्क्रीन आपण स्पर्शाने इनपुट देतो आणि त्याच स्क्रीनवर आपल्याला आउटपुट म्हणजे दृश्य माहिती दिसते, त्यामुळे हे इनपुट आणि आउटपुट दोन्हीचं साधन आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.